जुन्नर तालुक्यामध्ये पुन्हा आता बिबट्याचा उपद्रव वाढू लागला आहे. दररोज कुठे ना कुठे बिबट्याचा पाळीव प्राण्यावर तर हल्ला होतोच, परंतु आता धरण धनगर बांधव देखील बिबट्याचे हल्ले वाढू लागलेले आहेत. मागील आठ दहा दिवसापूर्वी बिबट्या एका मेंढपाळाच्या वाघोरीमध्ये घुसून मेंढरू ठार करून दोन मेंढपाळांवर देखील बिबट्याने हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केले होते. ही घटना ताजी असतानाच नारायणगावच्या खडकवाडी या ठिकाणी धनगर बांधव मेंढरांना चारा पाहायला गेले असता आणि परत माघारी येत असताना बिबट्याने त्याच्यावर झडप घातली. सुदैवाने हा मेंढपाळ वाचला. आरडाओरड केल्याने बाजूचे लोक तात्काळ घटनास्थळी आले. वन विभागाला ही खबर कळताच त्यांनी देखील संबंधित धनगर बांधवाला नारायणगाव येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करून प्रतिबंधक लस उपलब्ध करून दिली आहे. वन खात्याने बिबट्यांचा बंदोबस्त कायमस्वरूपी करावा अशा प्रकारची मागणी होत आहे. त्याचबरोबर नसबंदी तातडीनं होणं अपेक्षित आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. भाऊ नमस्कार.
हा नमस्कार.
काय नाव तुमचं?
तुकाराम नाकाजी कुलाळ, साकूर मांडवा.
गाव कुठलं? काय घडलं नेमकं? आज दोन सप्टेंबर आहे.
सकाळी नऊ साडेनऊच्या दरम्यान मी चाललो होतो बकरा चारा बघायला, अं, पाटी खायले मला.
कुठं? बर, मग काय झालं पुढं?
तर जाता जाता जाताना गेलो, येताना पाठीमागं आलो चारा बघून, तर दुई वस्त्यामधून रस्ता आहे, त्या रस्त्याने येत असताना बिबट्याने माझ्यावर हल्ला केला.
साधारण किती वाजताची वेळ?
साडेनऊ वाजता.
साडेनऊ वाजता.
हो, त्याच्यानंतर तिने मला खाली पाडलं, माझी शर्ट पॅन्ट बिंट तशी जखम थोडी नॉर्मल झालेली, थोडी आग बीग होती. पण मग त्याच्यानंतर मी उठून पळालो. पळाल्यानंतर मी फोन केला, मग तिथली बरीच लई गोळा झाल्यामुळे मग त्याने मला वाचवलं.
तुमची काय वन खात्याकडून काय मागणी?
आमचं काय हो, बिबट्या त्यांनी जरा बंदोबस्त करावा. आणि काय होतं, आम्हाला असं रान रान राहायला लागतं बुवा, असं आमच्या हल्ले होते असं. त्याच्यामुळं मग बकरं खातो, बकरं खातो, त्याच्यानंतर मांसही खातो. त्याने भरपूर आमची मांसही बरीच खाल्लेली. दहा बारा वर्षापूर्वी आपल्या मेवांची पोरगी खाली होती. त्यामुळे आता दहा पंधरा दिवसापूर्वी इथं, आता दहा पंधरा दिवसापूर्वी इथं आमच्या हल्ला केला दोन याच्यावर. त्यामुळे ते अजून ॲडमिटच होते दवाखान्यात. त्याच्यानंतर सात आठ दिवस त्याच्यात सकाळी आज माझ्यावर हल्ला केला. म्हणजे बा- हा, तब्येत बरी.
तब्येत बरी आहे ना?
ते जखम बिखम नाही झाली, पण थोडी इथं आ- आ- आग हा आवार काढ थोडी नॉर्मल आग.
जखम नेमकी झाली कुठे? म्हणजे नख्या लागल्या. बघू बरं जरा पॅन्ट करा बरोबर. बघू ऍक्च्युली काय झाले. नाही नाही पॅन्ट वर करते का?
पॅन्ट वर नाही, इथून गुडघ्यापासून वरती येत नाही.
ते का इथे इथे थोडं
वरून खाली घेतं का?
वाटलं तर इकडे लेडीज आहेत का कोणी?
कळेल कुठे ते कळेल.
आत आत चला, तिकडे आत चला.
नाही, थांबा, मला जरा जखम पाहूया.
जप
बघा पण आत बघा म्हणतो.
तर मगाशी काय म्हणाले लोक की बिबट्याने खूप मोठा हल्ला केलाय.
हम्म, हम्म. अच्छा.
ह्या का इथे ह्या का इथे ना थोडे ना इथे थोडी आग आग होती.
अच्छा, इथे आग आग होती म्हणजे कुठे
हा आग हा आग आग होती इथे थोडं नॉर्मल काय तरी वरखाडे इथे आग आग होती.
म्हणजे कुठे रक्त वगैरे निघालेलं नाही.
नाही, रक्त बिक्त नाही निघाले.
आता तुमची वन खात्याकडे काय मागणी?
आमचे वन का आम्हाला थोडं संरक्षण द्यावं बा त्यांनी, कुठं तरी असलं बा पिंजरे बिंजरे लावा बुवा असं.
मॅडम नमस्कार.
नमस्ते.
खडकवाडी या ठिकाणी एका धनगर व्यक्तीवर बिबट्याने हल्ला केला, त्यांच्या पायाला किरकोळ जखम झाली, सुदैवाने ते वाचलेत. तुम्ही तात्काळ घटनास्थळी पोहोचलात. स्थानिक लोकांची अशी मागणी आहे की तिथं पिंजरा लावावा. तुम्ही काय पाहिलं आणि सध्या वस्तुस्थिती काय आहे?
सदर पेशंटला आपण दवाखान्यामध्ये आणलेलं आहे प्राथमिक उपचारासाठी. डॉक्टर साहेब तपासणी करत आहे. त्याच्यानंतर जिथं घटना घडली तिथं आपण पिंजरा लावण्याचं नियोजन केलेलं आहे. सध्या स्थिती पेशंटची व्यवस्थित आहे. तर डॉक्टर साहेब काय सांगतात त्याच्यानंतर.
शेतकरी बांधवांना काय आव्हान कराल?
प्रत्येकाने काळजी घेणं गरजेचं आहे. आता गणेश गणेशोत्सव पण चालू आहे. आरतीला जाताना येताना थोडीशी बॅटरी टॉर्च वगैरे हातात असावी. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्यावी आणि लहान मुलांना एकटं सोडू नये.
प्रवरण क्षेत्र असं करेक्ट फिगर देऊ शकत नाही, कारण त्यांना पिल्ल दोन तीन होतात दरवर्षी, त्यांची संख्या वाढत नाही.
पण काय त्यांचं मल्टिप्लिकेशन रेट लई कमी असते ना रिप्रोडक्शनचा.
हा नाही, जास्त आहे इथं जुन्नरमध्ये जास्त आहे त्यांचं.
मग काय दोन चार बिबटे होतात वाटतं लई ते त्यांना.
डॉक्टर, पेशंटची तब्येत कशी आहे?
सध्याला प्राथमिक बघता तर पेशंट स्टेबल वाटतोय आणि पेशंटचं जे स्किन आहे ते इंटॅक्ट असल्यामुळं त्यांना
कुठे काय ब्लडिंग वगैरे झाले?
ब्लिडिंग वगैरे झालेली नाही. पेशंट सध्या नॉर्मल आहे. आम्ही प्राथमिक आरोग्य चाचणी केलेली आहे. पेशंटची व्यवस्था ठीक आहे.
कुठं आम्ही काल दिवसभर इथं होतो. रस्त्याला एक माणूस दिसलेला, त्यांना म्हणलं तुम्ही नवीन आहे का? तर ते म्हणले नाही, आम्ही दरवर्षी असतो. म्हणलं तुम्ही कसं काय, तुम्हाला तंबू मिळालाय का? तर म्हणले नाही मिळाला. म्हणलं कसं शक्य आहे तुम्ही हे
नवीन काय साहेबाला मी पन्नास बारा
तंबू नाही भेटला ना?
बरं, चला, चला.
ओळख आहे म्हणजे.
नंतर जाऊ, लस घेऊ.
बरोबर मामा, खंडो मामा. अहो संध्याकाळचं रोज लोक इथे ना चालायला यायला जाते.
नाही, काल इकडेच होतो ना.
याला येते ते कामाला जाते. बारी बारी पोरं घेऊन ये ना.
इकडे गेली आता तुम्ही इथं कायमचे, तुम्हाला सगळं माहिती.
मॅडम ऐका ना, ऊस द्यायचं बिटू निघू द्या बाई, त्याला जागा.
गाडी घेऊ का? तिथपर्यंत घेऊन आपल्या वाड्यापर्यंत लावून जाऊ. तिथपर्यंत घेऊ गाडी.
ना तुम्हाला चालवायला
जमल का गाडी चालवायला? नाहीतर गाडीत बसा.
बघा निदान.
गाडी
अमोलनी काय केलं? फोन केला मला, म्हणतो नाही काय थोडं.
जखम झालेलीच आहे.
हा, नाही नाही, आहे ना.
नख लागलेला.
नख लागलेले हा.
चला, तुम्ही वन खात्यात कामाला लागले, धन्यवाद.
नाही हो साहेब, आम्ही आपदा मित्र आहे. आम्ही आले आ- मदत करणार, मदत आपदा मित्र आहे. त्यांना अचानक- हा, मदत कार्य.
चला, इंजेक्शन घ्या, काळजी घ्या.
लवकर बरे व्हा.
लवकर बरे व्हा.
त्वरित आपले पिंजरा लावा मॅडम, त्वरित.
काल तुमच्या दुकान होते काल कुठं? आम्ही काल दिवसभर इथं होतो. रस्त्याला एक माणूस दिसलेला, त्यांना म्हणलं तुम्ही नवीन आहे का? तर ते म्हणले नाही, आम्ही दरवर्षी असतो. म्हणलं तुम्ही कसं काय, तुम्हाला तंबू मिळालाय का? तर म्हणले नाही मिळाला. म्हणलं कसं शक्य आहे तुम्ही हे
नवीन काय बरोबर साहेबाला मी पन्नास बारा
तंबू नाही भेटला ना?
ओळख आहे म्हणजे.
बरोबर मामा, खंडोबा मामा. अहो, संध्याकाळचं रोज लोक इथे ना.
नाही, काल इकडेच होतो ना.
चालायला यायला जाते. याला येते ते कामाला जाते. बारी बारी पोरं घेऊन ये ना.
इकडे गेली आता. तुम्ही इथं कायमचे, तुम्हाला सगळं माहिती आहे. मग
द्यायचा ऊस मॅडम, ऐका ना, ऊस द्यायचा बिटू, निघू द्या बाहेर.
गाडी घेऊ का? तिथपर्यंत घेऊन आपल्या वाड्यापर्यंत लावून जाऊ. तिथपर्यंत घेऊ गाडी.
जमते ना तुम्हाला चालवायला?
जमल का गाडी चालवायला? नाहीतर गाडीत बसा.
बघा निदान.
आहे ना.
नख लागलेला.
नख लागलेले हा.
चला, तुम्ही वन खात्यात कामाला लागले, धन्यवाद.
नाही हो साहेब, आम्ही आपदा मित्र आहे. आम्ही आले आ- मदत करणार, मदत आपदा मित्र आहे.
हो, पाटील सगळीकडे असतात.
हा, मदत कार्य.
चला, इंजेक्शन घ्या, काळजी घ्या.
लवकर बरे व्हा.
लवकर बरे व्हा.
त्वरित आपले पिंजरा लावा मॅडम, त्वरित.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.